बाजरी खाली पाडली आहे अशी आणि अशी कंस खुडून आळाशाव टाकली आहे. बघा कशा आळाशाव कंस टाकल्या. किती बाजरी खोडून झाली बघा. अशी बाजरी खुडायची पाडल्यावर आणि ह्या काही अशा आळाशा वाळत घालायची. ह्याला म्हणतात आळास. आळास म्हणजे सरमाड असतं. सरमाड म्हणजे बाजरीच्या खालचे ते कांडे असतात ना सरमाडाच्या, ते सरमाड खाली टाकायचं आणि त्याच्यावर ती बाजरी खोडलेली टाकायची. म्हणजे उन्हामध्ये ती वाळून निघते. जरी पाऊस आला तरी तिला काय होत नाही. त्यामुळे त्या सरमाडा बाजरी वाळत घालणे. आता हे रानातच आम्ही जागजागी अशी सरमाड काढून टाकलंय आणि त्याच्यावर ही बाजरी वाळत घातली. किती भारी बाजरी आहे बघा, किती भारी बाजरी. बाजरीची कंस बघा किती मोठी आहेत. ऐका, पण ऊनच लई आहे, उन्हामुळं जरा लाई लाई होती. पण बघा किती बाजरी छान आहे. खोडायची आणि अशी वैरण खाली कापून टाकायची आणि त्याच्यावर खुडलेली बाजरी टाकायची, अशी ढीकच्या ढीक घालायची आणि त्याला आळाशिव टाकणं बाजरी म्हणतात.